नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते श्री गणेश केसरी नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात या मैदानातील गट क्रम गट अडतीस पळून आले, त्यानंतर झाले सेमीला सुरुवात. तर सेमी सेमीपासून फायनलसाठी कोण कोण पात्र झाले, कोण झाला फायनल मानकरी? तर गट सेमी क्रमांक एकमधून काजल आणि हरण्याचा जोड सेमीपासून फायनलसाठी पात्र आहे. आणि क्वार्टर फायनलसाठी डस्टर आणि गजा हा जोड क्वार्टर फायनलसाठी पात्र आहे. सेमी क्रमांक दोनचा निकाल शंकर आणि शंभू हा जोड सेमीपासून फायनलसाठी पात्र आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल लक्षा आणि बगीरा हा जोड सेमीपास होऊन फायनलसाठी पात्र आहे. सेमी पाचचा निकाल बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि बकासूरसोबत पाला बादल, वाटेगावकरांचा बादल आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर औंढकर अमर तात्या हा जोड सेमीपासून फायनलसाठी पात्र आहे. आणि सेमी क्रमांक सहाचा निकाल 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 आणि निकाल. सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलाना बोधकर यांचा तेजा आणि दिवाण्या घरचा साज यांची सेमीला हार झाले. मित्रांनो, गाडी पब्लिकने होती एक नंबर तासावरती आणि सेमीला हार झालेली असण्या खेळमधल्या हार जीत होतच असते. तेजा आणि दिवाण्या दिवाण्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर जे जे फायनलसाठी पात्र झाले ते सर्वांनाच फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.